एकदा रमाई माता पाणी भरण्यासाठी नळावर गेल्या होत्या. आता तुम्हाला माहितीच आहे, आता महिलांना आझादी आहे आणि ती आझादी पण डॉक्टर बाबासाहेबांमुळेच आहे बरं का. पण पहिलं महिलांना आझादी नव्हती, चूल आणि मूल याशिवाय काहीच नव्हतं. बायकांना बसायला बोलायला वेळ भेटायचा नाही, कारण दळणं दुळणं हे सगळे जातीवरच केले जायचे. बायकांना वेळ कधी भेटायचा? नळावर पाणी भरायला गेलं, विहिरीवर पाणी भरायला गेलं किंवा कपडे धुवायला नदीवर धुणं धुवायला गेलं तरच. मग एकदा असंच रमाई माता नळावर पाणी भरण्यासाठी गेल्या. आता तिथं बायकांच्या गप्पा रंगल्या. आता बायकांच्या गप्पा म्हणजे तुम्हाला माहिती आहे की बाबा हे घेतलं ते घेतलं, आमच्यात हे झालं ते झालं, मग अशाच गप्पा रंगल्या बायकांच्या. मग त्याच्यातली प्रत्येक बाई सांगायला लागली, माझ्या नवऱ्यानं माझ्यासाठी साडी आणली, माझ्या नवऱ्यानं माझ्यासाठी हे आणलं, माझ्या नवऱ्यानं ते आणलं. त्याच्यातली एक बाई रमाई मातेला म्हणली की रमा, तुझे तर साहेब बॅरिस्टर आहेत ग, तुझा नवरा तर बॅरिस्टर आहे, मग तुझ्या मिस्टरांनी तुझ्यासाठी काय दिलं ग तुला, म्हणजे काय आणलं? त्यावेळेला रमाई माता तिथं गप्प बसल्या. घरी आल्या. घरी आल्यानंतर साहेब पुस्तक वाचत होते. रमाई मातेनं साहेबांना हसत हसत विचारलं, साहेब तुम्ही माझ्यासाठी काय भेट आणली? तो म्हणली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या क्षणी काही बोलले नाहीत. दुसऱ्या दिवशी रमाई माताला सोनं नाणं सगळं आणलं, पण त्या दिवशी रमाई मातेचा कुंकवाचा करंडा बाबासाहेबांनी लपवून ठेवला. मग रमाई माता कुंकवाचा करंडा शोधायला लागल्या. बाबासाहेबांनी रमाई मातेला कुंकवाचा करंडा दिला, पण बाबासाहेब म्हटले की रमा, तुला तर मी सगळं दिलंय ग सोनं नाणं, मग आता हे करंडा कशाला पाहिजे? बाबासाहेबांच्या.